विद्यार्थी मित्रांनो, नमस्कार. पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी, फेब्रुवारी 2023 मध्ये झालेला पेपर क्रमांक 2, माध्यम मराठी, तृतीय भाषा इंग्रजी यामधील प्रश्न क्रमांक 1 ते 25 याची अचूक उत्तरे आणि स्पष्टीकरणे आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्ही E-Study या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करा, समोरचं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भाग पहिला इंग्रजी, एकूण 25 प्रश्न आणि त्यांची अचूक उत्तरे सुरुवातीला आपण पाहणार आहोत. Section 1 English. Question number 1, select the correct option for the following sentence. प्रश्न 1 मध्ये आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. खाली दिलेले वाक्य आहेत, त्यामध्ये आपल्याला अचूक पर्याय निवडायचा आहे. February follows dot dot in the calendar year. February महिना जो आहे तो कोणत्या महिन्यानंतर येतो? फॉलोज म्हटलेला आहे, तो जानेवारी महिन्यानंतर येतो, म्हणजे ऑप्शन नंबर 4 जानेवारी. फेब्रुवारी महिना हा जानेवारी महिन्यानंतर येतो. Question number 2, how many mistakes of capitalization are there in the following sentence? Capital letter काही ठिकाणी पाहिजे होतं, ते दिलेले नाहीत आणि त्या किती चुका आहेत त्या how many मध्ये आपल्याला विचारलेलं आहे. या ठिकाणी सेंटेन्स काय दिले पाहूया. Raju said what a girl. आता व्हॉट हे एक्सक्लेमेशन आहे, ते कॅपिटल पाहिजे होतं, डब्ल्यू हा कॅपिटल पाहिजे होता, कॅपिटल मिस्टेक आहे. अ गर्ल लाईक स्मिता, स्मिता हे नाऊन आहे, नाम आहे, त्यामुळे ते कॅपिटल पाहिजे. Smita working in a shop, म्हणजे व्हॉट आणि स्मिता असे दोन आपल्याला मिस्टेक दिसून आलेले आहेत, त्यामुळे ऑप्शन नंबर 2 दोन चुका आहेत. Question number 3, choose the correct alternative. योग्य पर्याय निवडा. My number is 20 in the row. माझा रांगेमध्ये 20वा क्रमांक आहे. So I am dot dot in the row. तर मी रांगेमध्ये कितवा आहे ते विचारलेलं आहे. हा ऑर्डिनल नंबर आणि कॉर्डिनल नंबर यावर आधारलेला प्रश्न आहे. आपल्याला ऑर्डिनल नंबर शोधायचा आहे, क्रमवाचक संख्या. या ठिकाणी 20वा मराठीमध्ये असा शब्द पाहिजे आणि इंग्रजीमध्ये 20th, option number 3. त्यासाठी तुमचे 1 ते 20 पर्यंतच्या ऑर्डिनल आणि कॉर्डिनल नंबर तुम्हाला स्पेलिंगसह माहीत असणं गरजेचं आहे. Question number 4, select the correct alternative to complete the following sentence. खाली दिलेलं वाक्य पूर्ण करण्यासाठी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. He blinks his, blinks म्हणजे मिचकावणे, his eyes, option number 4. Question number 5, identify the shape of the given picture. Identify म्हणजे ओळखणे. दिलेल्या चित्राचा आपल्याला शेप म्हणजे आकार ओळखायचा आहे. Choose the correct option. आता आपल्याला जो आकार दिलेला आहे तो शंकू आकार आहे आणि इंग्रजीमध्ये त्याला कोन म्हणतात. ऑप्शन नंबर 1. क्यूब म्हणजे घन, ट्रायंगल म्हणजे त्रिकोण आणि स्क्वेअर म्हणजे गोल. ऑप्शन नंबर 1 कोन म्हणजे शंकू. दिलेला आकार आपल्याला शंकू आकार आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक 1. Question number 6, observe the picture. चित्राचं निरीक्षण करा and select the correct alternative. योग्य पर्याय निवडा. आपल्याला खाली या ठिकाणी चित्र दिलेलं आहे. चित्रामध्ये ज्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यावर आधारलेला एक प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. There is a cow dot dot the tree. आता चित्रामध्ये जी गाय आहे ती कुठं आहे ते विचारलेलं आहे. ती झाडाच्या खाली आहे, झाडाखाली बसलेली आहे, त्यामुळे under the tree, option number 3. Above म्हणजे वर, ओव्हर म्हणजे झाडावर आणि इंटू म्हणजे झाडामध्ये, त्यामुळे 3 नंबरचा पर्याय बरोबर आहे, under the tree. Question number 7, choose the incorrect pair. Incorrect म्हणजे चुकीची, पेअर म्हणजे जोडी. चुकीची जोडी आपल्याला फ्रॉम the given alternative दिलेल्या पर्यायातून निवडायची आहे. Will not, won't हे बरोबर आहे. Shall not, शालंट, शाल not हे शांट पाहिजे, हे चुकीचं आहे. Let us, let's हे बरोबर आहे. Have not, haven't हे सुद्धा बरोबर आहे. ऑप्शन नंबर 2 जो आहे तो इनकरेक्ट पेअर असलेला पर्याय आहे, पर्याय क्रमांक 2. Question number 8, find the correct alternative for the following sentence. त्याच्यामध्ये आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. They dot dot garments in the dot dot. म्हणजे आपल्याला गार्मेंट्स म्हणजे पहा कपडे, दे म्हणजे ते, ते काय करतायत पहा, कपडे जे आहेत या ठिकाणी सेल आणि SAIL, sale म्हणजे खलासी हा पर्याय चुकीचा आहे. सेल SAIL हा एक चुकीचा आहे.
SELL आणि SALE. Sale म्हणजे पहा विकणे आणि सेल म्हणजे विक्री. त्यामुळे या ठिकाणी they sell, SELL, they sell garment in the sale. सेलमध्ये ते कपड्याची विक्री करतात. त्यामुळे ऑप्शन नंबर 3 हा करेक्ट आहे. हा सेल जो आहे त्याचा अर्थ होतो सेल म्हणजे पेशी, तो सायन्सचा शब्द आहे. Question number 9, select the correct option for the following sentence. Correct म्हणजे योग्य पर्याय निवडायचा आहे आपल्याला खाली दिलेल्या विधानासाठी. The sun is always in the dot dot direction at 6 PM. सूर्य हा नेहमी सायंकाळच्या 6 वाजता कोणत्या दिशेला विचार असतो ते विचारलेलं आहे. डायरेक्शन म्हणजे दिशा. सायंकाळी म्हणजे ती मावळतीची वेळ आहे आणि या ठिकाणी आपल्याला माहिती आहे सूर्य जो मावळतो तो पश्चिम दिशेला मावळतो. या ठिकाणी ईस्ट म्हणजे पूर्व आहे, वेस्ट म्हणजे पश्चिम. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं उत्तर आहे. पर्याय क्रमांक 2, नॉर्थ म्हणजे उत्तर, साऊथ म्हणजे दक्षिण. सनराईज आणि सनसेट या दोन गोष्टी लक्षात ठेवा. सनराईज म्हणजे सूर्य उगवणे आणि सनसेट म्हणजे सूर्याचा अस्त होणे, सूर्यास्त. सनराईज हा ईस्ट या दिशेला होतो आणि सनसेट हा वेस्ट या दिशेला होतो. हा फरक विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचा आहे. पुढील प्रश्न पाहूया. Question number 10 and 11, 12. या ठिकाणी instruction for the question number 10 to 12. Read the passage carefully and answer the following question. खाली दिलेला उतारा काळजीपूर्वक वाचा आणि त्याच्यावर आधारलेल्या प्रश्नांची उत्तरे शोधायची आहेत. 10 नंबरचा प्रश्न पहा. Question number 10, how many ducklings are mention in the passage? पहा या ठिकाणी mother duck was really proud of her six new duckling, six new ducklings. They were soft, fluffy and yellow. Such fine little duckling, but the seventh one was very different. पहा, सेवन्थ वन म्हणजे 6 डकलिंग आहेत आणि सातवा जो आहे तो डिफरंट आहे. 6 हा पर्याय होणार नाही कारण सातवा पण एक आहे. How many duckling are mention in the passage? Option number 4, 7. 7 ducklings are mention in the above passage. त्यानंतर पहा त्याच्यावर आधारलेला दुसरा एक प्रश्न आहे.
Find the ordinal number mention in the passage. आता ऑर्डिनल नंबर म्हणजे क्रमवाचक एक संख्या आलेली आहे, ते आपल्याला शोधायचे आहे. 6 ही कॉर्डिनल नंबर आहे, सेवन्थ ही ऑर्डिनल नंबर आहे. पहा, ऑप्शन नंबर 2, 7, 7 म्हणजे सातवी किंवा सातवा या अर्थाने. Question number 12, find the opposite of the word same from the passage. Same या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आपल्याला पॅसेजमधून शोधायचा आहे. सेम म्हणजे सारखा आणि त्याचा अपोजिट आहे सारखाच्या विरुद्ध वेगवेगळा, डिफरंट. ऑप्शन नंबर 3 हे पॅसेजमध्ये आलेला आहे डिफरंट हा शब्द, त्याच्यामुळे त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. Choose the correct alternative to complete the following word chain of the alphabetical order. आता अल्फाबेटिकल ऑर्डरची आपल्याला या ठिकाणी चेन कंप्लीट करायची आहे. ABCD नुसार जे अक्षर येतात, पॅन, पॅन नंतर या ठिकाणी पेन असा शब्द दिलेला आहे आणि शेवटी पुल. पॅन, पेन आणि शेवटी पूल. आता या ठिकाणी आपल्याला मध्यभागी तिसऱ्या क्रमांकाला एक शब्द शोधायचा आहे. या ठिकाणी पार्ट हा शब्द पहिला या ठिकाणी ई आलेला आहे 2 नंबरला, त्यामुळे पार्ट हा शब्द होणार नाही. पॉटर, पुनिश आणि पुश. या ठिकाणी पहा, पूल जो शब्द आहे, पूल या शब्दानंतर PUN, पहा एल नंतर एम आणि एन येतं, त्यामुळे हा शब्द होणार नाही, हा एक शब्द होणार नाही. त्यामुळे या ठिकाणी ऑप्शन नंबर 2 पॉटर, पॉटर हा शब्द चेन मध्ये अल्फाबेटिकल ऑर्डरनुसार आलेला आहे. पर्याय क्रमांक 2 Potter. Question number 14, choose the correct alternative for the sentence given below. खाली दिलेल्या वाक्यासाठी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. Please give me 1 rupee note. Give me 1 rupee note. 1 हे सिंग्युलर आहे, एकवचन, त्यामुळे ए हे आर्टिकल वापरावं लागेल. Please give me a 1 rupee note. Option number 4A. Question number 15, observe the picture and choose the correct option for it. चित्राचे निरीक्षण करा दिलेल्या चित्राचं आणि योग्य पर्याय निवडा. Dot dot the plants regularly. Regularly म्हणजे नियमितपणे. या ठिकाणी वॉटर the plants regularly, झाडांना नियमित पाणी द्या. चित्रामध्ये या ठिकाणी पाणी देण्याची कृती ऍक्शन दिलेली आहे, त्यामुळे water the plants regularly, option number 4.
Question number 16. Find the different sound of letter C from the following alternative. Different sound of the letter. Different म्हणजे वेगळा आवाज किंवा वेगळा उच्चार जो होतो सी या शब्दाचा, तो आपल्याला शोधायचा आहे चार पर्यायामधून. पहिला जो शब्द आहे कार्ट, याची सुरुवात क न झालेली आहे, कार्ट. दुसरा जो आहे तो आहे काउंट. तिसरा शब्द आहे सेंटर, त्याची सुरुवात पहा या ठिकाणी सने झालेली आहे. आणि शेवटचा शब्द आहे कार्ड. त्यामुळे याच्यातला डिफरंट साऊंड म्हणजे वेगळा आवाज असलेला पर्याय आहे पर्याय क्रमांक 3 सेंटर. याची सुरुवात सने झालेली आहे, बाकीची सुरुवात क या शब्दाने झालेली आहे, उच्चाराने झालेले आहे. Question number 17. Choose the correct alternative. योग्य पर्याय निवडा. Isuf is reading a newspaper. Isuf हा न्यूजपेपर वाचत आहे. His brother wants to call him for the dinner. त्याच्या भावाला बोलवायचं आहे डिनरसाठी. तर ही रिक्वेस्ट, तो काय विनंती करेल पहा. He request please keep reading हे नाही होणार. एक्सक्यूज मी ब्रदर, तो भावाला हाक मारण्यासाठी excuse me brother, option number 2. Good afternoon brother हे नाही होणार. You are welcome हे सुद्धा नाही होणार. Option number 2 excuse me brother. He request excuse me brother, option number 2. 18, question number 18 पहा. Find the correct word to complete the message given below. Message म्हणजे एक संदेश दिलेला आहे, तो आपल्याला कंप्लीट करायचा आहे. Plants not garbage. Shoe, cut, roots, grow. Option number 3 grow. या ठिकाणी ग्रो शब्द आहे, GROW, grow. Grow plants not garbage, option number 3. Question number 19. Find the sentence with the incorrect punctuation mark. Punctuation mark म्हणजे विरामचिन्ह, इनकरेक्ट चुकीची विरामचिन्ह मांडलेली आपल्याला वाक्य आहेत खाली, ती आपल्याला शोधायचं आहे. How are you, how are you या ठिकाणी एक्सक्लेमेशन मार्क नको आहे, या ठिकाणी क्वेश्चन मार्क पाहिजे. How are you या ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे, त्यामुळे हा इनकरेक्ट पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1. How nice हे बरोबर आहे. What a surprise हे सुद्धा बरोबर आहे. Are you crazy question mark या ठिकाणी वापरलेला आहे. या ठिकाणी एक्सक्लेमेशन मार्कच्या ऐवजी क्वेश्चन मार्क पाहिजे होतं, त्यामुळे हा इनकरेक्ट पर्याय आहे, चुकीचा पर्याय आहे, पर्याय क्रमांक 1. Question number 20. Select the proper option. Select the proper option to complete the word register. शब्दांची मालिका पूर्ण करण्यासाठी योग्य पर्याय निवडायचा आहे. प्रॉपर म्हणजे योग्य.
या ठिकाणी जर आपण पाहिलं, ग्रोल, क्लच, बज, स्क्विल हे प्राण्यांचे आवाज आहे, साऊंड ऑफ अनिमल. आता याच्यामध्ये आपल्याला प्राण्यांचा आवाज असणारा पर्याय निवडायचा आहे. या ठिकाणी ब्लो नाही होणार. शेअर, फ्लो म्हणजे वाहने, शेअर, क्रॉक हा जो आवाज आहे तो साऊंड ऑफ अनिमलमध्ये समाविष्ट आहे. त्याचा प्राण्यांचा आवाज होतो तो बेडकांचा आवाज आहे, बेडूक या प्राण्याचा आवाज आहे croak, option number 3. Question number 21, select the correct alternative. योग्य पर्याय निवडा. He dot dot a letter yesterday. Yesterday म्हणजे काल, म्हणजे या ठिकाणी हे पास्ट टेन्सचं वाक्य आहे. या ठिकाणी आपल्याला योग्य क्रियापद टाकायचं आहे. राईट्स हे प्रेझेंट टेन्स मधलं आहे. ही रोट म्हणजे भूतकाळी वाक्यामध्ये राईट, रोट, रिटन असं आहे. He wrote a letter yesterday, option number 2. Question number 22, Ruby meets her friend at the lunch time. Lunch time, how will you she greet him? Choose the correct option. Ruby meets her friend म्हणजे तिच्या मित्राला ती भेटलेली आहे at the time of lunch. Lunch हे दुपारी असतं, त्यामुळे आता ग्रीटिंग म्हणजे शुभेच्छा देताना ती काय करणार आहे? Good afternoon, option number 4. Lunch हे दुपारी असतं. डिनर हे रात्रीचं असतं, त्यावेळेस गुड नाईट असा प्रयोग करता येईल. आणि ब्रेकफास्ट जो आहे तो सकाळी असतो, good morning. Question number 23, find the punctuation mark missing in the following sentence. Punctuation mark जे आहे ते मिस झालेलं आहे, ते कोणत्या वाक्यामध्ये आहे ते आपल्याला खाली पर्यायातून शोधायचं आहे. एक विरामचिन्ह या ठिकाणी मिस झालेलं आहे त्या वाक्यामधलं. He said it's just a matter of practice. हे सर्व विरामचिन्ह बरोबर पहा. इट्स हा जो शब्द आहे या ठिकाणी it's I it नंतर या ठिकाणी अपोस्ट्रोफ पाहिजे आणि असा शब्द पाहिजे इट्स, त्यामुळे या ठिकाणी पंक्च्युएशन मार्क जे आहे अपोस्ट्रोफ हे मिस झालेलं आहे. ऑप्शन नंबर 3 it's या ठिकाणी असं पाहिजे होतं. Question number 24, observe the picture and choose the correct alternative. चित्राचे निरीक्षण करा आणि योग्य पर्यायाची निवड करा. चित्रामध्ये पहा, ती जी महिला आहे ती या ठिकाणी झाडू मारण्याचं काम करत आहे, म्हणजे या ठिकाणी स्वीपिंग ऑप्शन नंबर 1, झाडलोट करणे, साफसफाई करणे. कुकिंग म्हणजे स्वयंपाक, सिंगिंग गायन, क्लाइम्बिंग म्हणजे चढणे. त्यामुळे ऑप्शन नंबर 1 स्वीपिंग हा चित्राशी रिलेटेड असलेला पर्याय आहे. Last question, question number 25. Read the riddle given below and choose the correct option. खाली एक शब्दकोड दिलेला आहे, ते आपल्याला त्यातून योग्य पर्याय निवडायचा आहे. You open your mouth to do it. तुम्ही तुमचे तोंड उघडता आणि पहा त्याच्यामुळे काय समजतं पहा. It shows you are sleepy. म्हणजे याच्याहून असं समजतं की तुम्हाला झोप येत आहे. तर what is it? तुम्ही तुमचे तोंड उघडता आणि यामुळे समजतं की तुम्हाला झोप येत आहे. याचा अर्थ काय, तर तुम्ही त्याला जांभई देत आहे. जांभई म्हणजेच आळस देत आहेत. या ठिकाणी कफ म्हणजे खोकला होणार नाही, यॉन म्हणजे जांभई. ऑप्शन नंबर 2 हे त्याचं उत्तर आहे. स्नीज म्हणजे शिंकणे आणि ड्रीम म्हणजे स्वप्न. त्यामुळे पर्याय क्रमांक 4, 3 आणि 1 होणार नाही. पर्याय क्रमांक 2 यॉन म्हणजे जांभई किंवा आळस देणे. या पद्धतीने हे त्याचं उत्तर आहे. तर धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि कमेंटद्वारे आपली प्रतिक्रिया कळवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.